साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. किनवट तालुक्यातील सालाईगुडा येथील कुमारेश्वर बाबा सेमी इंग्लिश स्कूलमध्ये पाच जानेवारी रोजी एम टी एस ऑलिम्पिएड परीक्षा घेण्यात आली. यामध्ये पन्नास विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी परीक्षा दिली आहे. यावेळी परीक्षेचं मार्गदर्शन मुख्याध्यापक पंकज राठोड यांनी केलंय, तर पर्यवेक्षक म्हणून जी व्ही जंगेवार sir, R you Ade sir तसेच S V Chavan sir, L R Sangle sir, Jengthe madam, S B Madavi madam आदींनी पर्यवेक्षक म्हणून काम पाहिलंय. यावेळी परीक्षा शांततेत आणि सुरळीतपणे पार पडली आहे. तसेच विद्यार्थी आणि पालक, शिक्षक यांच्या समोर प्रश्नपत्रिका पेपर संच उघडून विद्यार्थ्यांना देण्यात आला. इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी ही एम टी एस ऑलिम्पिएड परीक्षा दिली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांकडे पालक वगैरे कोणीही जाऊ नये यासाठी एक चौकीदार या ठिकाणी ठेवण्यात आला होता. या परीक्षेमुळे विद्यार्थी स्पर्धक वृत्तीनं अभ्यास करतील आणि विद्यार्थ्यांमध्ये जिद्द चिकाटी निर्माण होईल, असे यावेळी मुख्याध्यापक पंकज राठोड यांनी म्हटलं. पर्यवेक्षक म्हणून गजानन जंगेवार सर तसेच आडे sir, Chavan sir, Sangle sir, Jengthe madam तसेच मडावी मॅडम आणि पत्रकार मझहर शेख, बबलू सय्यद, इब्राहिम पठाण आणि पालक, शिक्षक, शिक्षिका यांसह विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते.
कुमारेश्वर सेमी इंग्लिश स्कूल, सालाईगुडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे दरवर्षीप्रमाणे आम्ही ऑलिम्पियाड एम टी एसची स्पर्धा परीक्षा घेतल्या जाते. आज या परीक्षेकरिता पन्नास ते साठ विद्यार्थी तयार झालेले आहेत आणि या परीक्षेचं माध्यम शाळेच्या माध्यमानुसार ठरवण्यात आलेलं आलेलं आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धेची जाणीव राहावी, स्पर्धा काय असते आणि त्याचा अभ्यासक्रम काय असतो या हेतूने आम्ही दरवर्षी ही परीक्षा आयोजन करण्यात आलेली आहे. या परीक्षेकरिता पर्यवेक्षक, कटिबंध, सेक्युरिटी या माध्यमातून ही परीक्षा चांगल्या पद्धतीने आम्ही घेण्याचं आयोजन केलेलं आहे.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.